नमस्कार. आपण गेल्याच व्हिडिओमध्ये स्मार्ट अंगणवाडी किट या योजनेच्या संदर्भामध्ये काही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अद्याप आपण त्याच्या संदर्भामध्ये अधिक माहिती घेत आहोत, पाठपुरावा करत आहोत, प्रशासनासोबत पत्रव्यवहार करत आहोत, प्रशासनाला हे दाखवून देत आहोत की प्रशासनामध्ये ज्या गोष्टी आत्ता या स्मार्ट अंगणवाडी किटच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून केल्या जात आहेत त्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्या आम्ही सातत्यानं प्रशासनाला दाखवून देत आहोत, पण प्रशासनानं याची दखल घ्यावी अशी अपेक्षा देखील आहे. कारण 215 कोटी रुपयेचा हा मोठ्या प्रमाणात असणारा खरेदीचा व्यवहार जो आहे हा व्यवहार खऱ्या अर्थानं योग्य पद्धतीनं त्याचा वापर हा बालकांच्या ई-लर्निंग असेल किंवा अंगणवाडी स्वयंपूर्ण होण्यासाठी व्हावा अशी अपेक्षा या स्मार्ट अंगणवाडी किट योजनेच्या माध्यमातून शासनाची आहे. ती परिपूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून जर प्रयत्न करायचे असतील तर त्यासाठी उत्तरदायित्व हा देखील खूप महत्त्वाचा विषय आहे. याचं सामाजिक ऑडिट झालं पाहिजे. याचं ऑडिट या अर्थानं झालं पाहिजे की जे पैसे खर्च झालेले आहेत त्याचा वापर कशा पद्धतीनं झालेला आहे, त्याचा वापर कशा पद्धतीनं होतोय, त्याचा उपयोग या बालकांच्यासाठी झालेला आहे का, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. गेल्या व्हिडिओमध्ये खरं तर या संदर्भामध्ये काही मुद्दे मी अत्यंत स्पष्टपणानं मांडलेले आहेत. पत्रकारिता जोपासत असताना हा विचार आम्ही निश्चितपणानं करतो आहोत की फक्त टीका करून चालणार नाही, त्याच्यामध्ये काय सुधारणा असल्या पाहिजेत या देखील आपण सुचवल्या पाहिजेत. प्रशासनानं त्याची दखल घेतली पाहिजे आणि त्या आधारावरती नवीन काही सुधारणात्मक उपाययोजना समोर आल्या पाहिजेत. हा दृष्टिकोन घेऊन आम्ही ह्या सगळ्या चळवळीला हातभार लावतो आहोत. आता ज्यावेळेला आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील अभ्यास केला, आता सातारा जिल्ह्यातून सुद्धा आम्ही अभ्यास करतो आहोत, पण या सगळ्या बाबी ज्यावेळेला आम्ही या तपासत आहोत, बघतो आहोत, अभ्यासत आहोत, अशा वेळेला एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे प्रशासनानं गांभीर्यानं आपल्या कामाचा विचार करण्याची आवश्यकता आहे. इतकं उदासीनपणानं आणि अगदीच नीरसपणानं काम करणं सोडून दिलं पाहिजे. कारण माहितीच्या अधिकारसारख्या कायद्याच्या माध्यमातून ज्यावेळेला माहिती दिली जाते त्या माहितीच्या माध्यमातून आपण खूप मोठ्या पद्धतीनं काही स्टेटमेंट करत असतो आणि म्हणून आपण जी माहिती देतो आहोत त्या माहितीचा वापर हा न्यायालयीन प्रक्रियेतसुद्धा होणार आहे याची जबाबदारी ही संबंधित अधिकाऱ्यांच्यावरती आहे. त्यामुळं प्रत्येक काम करत असताना आपण त्या बदल्यामध्ये पगार घेतो आहोत, जनतेच्या पैशातून आपल्याला वेतन मिळतं आहे, या गोष्टीचं भान आणि त्या कामाप्रती आपलं असणारं उत्तरदायित्व याची जबाबदारी देखील आपल्यावरती आहे, हे लक्षात ठेवून या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणजे स्मार्ट अंगणवाडी किटच्या संदर्भामध्ये माहिती देण्याचा विषय असेल किंवा ते येणारं साहित्य हे व्यवस्थितपणानं वापरलं जाते का हे बघणं असेल, ते साहित्याचे काही योग्य पद्धतीनं पुरवठा झालेला नसेल तर त्याचा पुरवठा करून घेणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या खूप महत्त्वाच्या आहेत. अगदी CDPO म्हणजे बालविकास प्रकल्प अधिकारी हे तालुका स्तरावरचे प्रकल्प अधिकारी आहेत, यांच्यापासून जिल्हा कार्यक्रम अधिकारी म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे जे आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा याच्यावरती निरीक्षण करणं असेल, ते खरोखर आलेलं आहे का, व्यवस्थितपणानं आले का, पोचले का. सगळ्या जणांनी आजपर्यंत जी आम्ही माहिती घेतली त्यात असं दिसतंय की अंगणवाडी सेविका आणि सुपरवायझर यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवलेली दिसते, पण वस्तुस्थिती काय आहे याचं फील्डवरती उतरून सुद्धा या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किमान सॅम्पलिंग मेथड वापरून तरी का असेना आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या प्रकल्पामध्ये याची पडताळणी करणं खूप गरजेचं होतं. ते आजपर्यंत केलेलं नाही, पण ते करावं अशी देखील अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये मी जाणीवपूर्वक काही आवाहन या अंगणवाडी सेविकांना करतो आहे की आपल्या गावातील आपल्या अंगणवाडीमध्ये जर अंगणवाडी किट आलेलं आहे तर त्या अंगणवाडी किटमध्ये काय त्रुटी राहिलेल्या आहेत किंवा सोलार सिस्टीम चालते का नाही चालत, त्या ज्या इमारती आहेत त्या इमारतीला व्यवस्थित रंग दिलेला आहे का नाही दिलेला आहे. म्हणजे बऱ्याच अंगणवाडी सेविकांना याची कल्पना नाही आहे की दरवाजे खिडक्यांना सुद्धा ऑइल पेंट देण्याची तरतूद त्याच्यामध्ये आहे. जर स्लॅब गळत असेल तर त्याची दुरुस्ती करणं किंवा ती गळती काढण्याची जबाबदारी सुद्धा त्या ठेकेदाराकडे देण्यात आलेली आहे आणि त्यासाठी 44,600 रुपये हे त्या ठेकेदाराला या सगळ्या कामासाठी एकत्रितपणानं दिला गेलेला आहे. बरेच ठिकाणाहून मला आता जी काही माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये असं दिसतंय की जो कलर बाहेरून दिलेला आहे तो वाहून गेलेला आहे, म्हणजे एकाच पावसामध्ये तो धुवून गेलेला आहे. काही जणांनी तरी असं सांगितलेलं आहे की मुळात आज जो कलर दिलेला आहे तो आधीचा आमचा कलर चांगला होता, इतका घाणेरड्या पद्धतीनं तो दिलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत <clears throat> या गोष्टी बघण्याची आवश्यकता आहे, त्याचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे, ते व्यवस्थितपणानं कार्यान्वित व्हावं. बऱ्याच ठिकाणी सोलार सिस्टीम काम करत नाही आहे, TV बंद आहेत, ते बॅटरी खराब आहेत, यावर सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी आपण न बघता आपण काय करतो आहोत, आपल्या कामाची जे जबाबदारीचा तो भाग आहे याच्या संदर्भातलं उत्तरदायित्व जोपर्यंत निश्चित करत नाही आहे प्रशासन तोपर्यंत या सगळ्या गोष्टी अडचणीच्या ठरत आहेत. म्हणून मी सगळ्या अंगणवाडी सेविकांना, राज्यातल्या सगळ्या अंगणवाडी सेविकांना मी विनंती करतो की आजपर्यंत जेवढ्या अंगणवाड्यांच्यामध्ये स्मार्ट अंगणवाडी किट पोहोचलेलं आहे त्यांनी आपल्या अंगणवाडीमध्ये असणाऱ्या किटच्या संदर्भामध्ये काय अडचणी आहेत, काय पोचलेलं नाही आहे, काय चालू झालेलं नाही आहे, इव्हन हँडवॉशसाठीचं जे स्टँड दिलेलं आहे त्याला पाणी जोडून दिलेलं नसल्यामुळे ते बंद आहे, ते जे डेस्क दिलेले आहेत मुलांना अभ्यासासाठी ते देखील मोडलेले आहेत, त्याचं वेल्डिंग ठीक नाही आहे, अशा त्रुटी देखील तर राहिलेल्या आहेत. तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या अंगणवाडीमध्ये आणखीन काय सुधारणा होणं अपेक्षित आहे, आपल्या अंगणवाडीच्या मध्ये काय त्रुटी राहिलेल्या आहेत त्या खाली नक्की लिहा. आपण हे शासनापर्यंत पोहोचवूया आणि शासनाकडं यामध्ये सुधारणा करण्यासाठी, यामध्ये रिपेअर करण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपल्या गावातल्या अंगणवाडीमध्ये जे सौर ऊर्जा किट आलेलं आहे ते कार्यान्वित आहे का, बॅटरी कार्यान्वित आहे का, TV चालू आहे का, ई लर्निंग चालू आहे का, बोलक्या भिंती केलेल्या आहेत का, बिल्डिंगचं आतून बाहेरून रंगकाम झालेलं आहे का, ते जे डेस्क आहेत ते वापरात आहेत का, या सगळ्या गोष्टी, फॅन, लाईट या सगळ्या गोष्टी चालू आहेत का, हे सगळं बघा. जे काही चालू नसेल त्या संदर्भामध्ये खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपण या सगळ्या गोष्टी प्रशासनापर्यंत घेऊन जाण्याचा नक्की प्रयत्न करूया. मी धुळ्यातील त्या अंगणवाडी ताईंचं अभिनंदन करतो की त्यांनी मागच्या व्हिडिओला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहिलेलं आहे की त्यांच्या अंगणवाडीमध्ये काही त्रुटी राहिलेल्या आहेत. मला त्यांच्या कमेंटवरूनच ही कल्पना सुचली की आपल्यासोबत पुन्हा एकदा चर्चा करावी आणि आपल्याला ही विनंती करावी की आपण आपल्या अंगणवाडीतल्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा की ज्या माध्यमातून आपण याच्यावरती उपाय शोधण्याचा, प्रशासनाला हे काम करण्यासाठी आणि शासनानं त्यासाठी ठेकेदाराकडून हे काम पूर्ण करून घ्यावं यासाठी आग्रही राहावं, या भूमिकेतून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येतोय. आपल्या कमेंट ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर बघूयात की आपण या पद्धतीनं प्रशासनापर्यंत कशा पद्धतीनं हा विषय घेऊन जाणार आहोत आणि त्यातून मार्ग कसा निघणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. राज्यातल्या प्रत्येक अंगणवाडीपर्यंत हा विषय घेऊन गेला पाहिजे. आपल्या गावातल्या सजग नागरिकांना देखील ही विनंती आहे की आपण सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या गावातल्या या स्मार्ट अंगणवाडी किटच्या संदर्भातील जे मुद्दे असतील ते परखडपणानं, मुक्तपणानं लिहा. आपण त्याच्यावरती निश्चितच चर्चा करूयात आणि पुढचा व्हिडिओ देखील आपण अशाच विषयाला घेऊन येऊयात. तोपर्यंत नमस्कार.